हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. पुन्हा एकदा नवीन vlogमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि बघा, हा आपल्या लग्नाचा तिसरा आणि शेवटचा vlog आहे आणि मग नंतर आपले डेली रुटीन चालू होणार आहे. कारण कसं आहे की आता पुतण्याचं लग्न होतं आणि घरची काहीच तयारी मला दाखवता आली नाही, कारण सगळं काम गावाकडं तर खूप काम असतं आणि आपल्याला म्हणजे आपणच सगळं करायचं असतं. आणि 2-3 रात्र झाले आम्हाला झोपा वगैरे काही नाही, सारखं इकडून तिकडं तिकडून इकडं असा प्रवास चालू होता आमचावाला. तर त्यामुळे मला जास्त काही शूट करता आलं नाही. कालच्या vlogमध्ये मी तुम्हाला म्हटले होते की मुलगी खेड्यागावात येते, म्हणजे खेड्यागावात फक्त ती येणार आहे, माझी जाऊबाई राहते. तसं आपला जो मुलगा नवरदेव आहे तो पण पुण्याला जॉब करतो आणि मुलगीसुद्धा पुण्याला जॉब करते, त्यामुळे ते दोघेही तिथेच राहणार आहे. आणि लग्नाच्या मी जास्त काही गोष्टी शेअर करणार नाही, कारण त्यांना आवडतात नाही आवडतात. थोड्या थोड्या ज्या क्लिप आहेत त्याच मी शेअर करणार आहे, जास्त काही vlogमध्ये दाखवणार नाही आहे. आणि त्यामुळे हा vlog थोडासा आहे, कारण गावाकडं सगळ्या परंपरा रीतिरिवाज जे असतात ना आपले, नवरी घरी आल्याच्या नंतर, लग्न झाल्याच्या नंतर काय, तर ते सगळं आम्ही करणार आहोत, पण vlogमध्ये त्या गोष्टी मी शेअर करणार नाही आहे. आणि बघा, असं वरडा आहे आणि एकच एवढं जी बस होती ना, एवढी बस होती. आणि मला तर तुम्हाला सांगते, लांबचा प्रवास म्हणला का खूप उलट्या होत्यात, पण ही गाडी इतकी छान आणि इतकी हवेशीर होती ना, मला कोणताही त्रास झाला नाही. आणि मी बघा पुण्याला जायसाठी इतकी एक्सायटेड आहे आणि माझ्यासोबत दीदीसुद्धा तेवढीच एक्सायटेड आहे की पुणे कसं आहे कसं नाही आम्हाला बघायचं आहे. आम्ही पहिल्यांदा पुण्याला जात आहोत ह्या निमित्ताने लग्नाच्या, आणि हा योगायोगच म्हणा, कारण आत्तापर्यंत आम्ही पुण्याला गेलेलो नाही की पुणं बघितलं नाही. आणि कसं आहे पुणं, काय आहे, पुण्याची वाईब्स कशी आहे, ती सगळं मला अनुभवायचं होतं आणि त्यासाठी मी इतकी एक्सायटेड होते का बास. आणि थोड्या थोड्याच क्लिपा घेतलेल्या आहेत, मी जास्त काही शेअर केलेलं नाही आहे की मला जसं वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ घेतला. जास्त व्हिडिओ मला कसं घेता आलं नाही, पाहुणे रावळे होते त्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ घेतला नाही, कुणाला आवडतं नाही आवडतं त्यामुळे. आणि बघा फायनली आम्ही पुण्यात पोहोचलो आणि बघा ही पुणं बघितलं ना, एक वेगळीच वाईब मला आली आहे. उंच उंच इमारती, इतकं छान वाटत होतं ना बघून, मन असं मोहून टाकत होतं. आणि पहिल्यांदा बघितलं कोणाला असंच एक्सायटेड होतं, एकदम खेड्यागावातून आलेली मी आणि एवढं मोठ्या शहरात आणि पहिल्यांदा एवढं मोठं शहर बघते म्हटल्यावर थोडंसं ह्या भावना तर होऊ शकतात, तुम्ही पण समजू शकतात. पण ही तर मला एक शिकायला मिळालं, फक्त बाहेरून बघूनच बघा की आपले जे स्वप्न आहे ना ते आपण जिद्द ठेवायची मनामध्ये आणि पूर्ण करायला अतोनात कष्ट करायचे, प्रयत्न करायचे. ते मी इथं मनाशी पक्कं ठरवलं की नाही, आपणसुद्धा करायची मेहनत, आपल्यासुद्धा नशिबात कधी ना कधीतरी यश येईल आणि कधी नाही तर कधी आपणसुद्धा अशा ठिकाणी स्वतःच्या याच्यावर फिरायला येऊ, असं मलासुद्धा मी तेव्हा मनाशी ठरवलेलं आहे. आणि तेव्हापासून मी ना आपल्या चॅनलवरती जरा जास्तच फोकस करत आहे. आणि तुम्हाला सुद्धा ह्या ज्या vlogमधून ज्या काही थोड्या थोड्या क्लिपा दाखवलेल्या असं नक्कीच आवडत असणार आहे. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. आणि मला असं वाटतं की तुम्ही मला नक्की सपोर्ट करावा, कारण खूप आशेने मी हे जे vlog आहे शूट करत आहे. आणि गावा जुनं चॅनल होतं आपलं, तुम्हाला माहीत आहे. त्या चॅनलवरती काय झालं, आपले फ्रेंड सर्कल खूप होते, व्ह्यू सबस्क्राईब पण खूप चांगले होते, पण व्ह्यूज डाऊन झाले. त्यामुळं ते चॅनल आपलं मी त्याच्यावर आता जास्त फोकस नाही माझं ह्या चॅनलवरती आहे, कारण मी नव्या जोमाने नव्या उत्साहाने पुन्हा तयारीला लागले आहेत. ह्या चॅनलला सपोर्ट करायचा मला तुम्ही करा नक्की. आणि ह्या चॅनलवरच मी माझं सर्व फोकस ठेवलेला आहे, कारण आता पुन्हा नव्याने सुरुवात करायची आहे. आणि हे जे vlog आहे ना, तर आपले डेली रुटीन सगळे काय घरातले लाईफस्टाईल जे आहे ते सगळे दाखवणार आहे. आता बघा आम्ही इथं पुण्याला खूप छान बघत आहोत. आणि आता बघा लग्नाची ठिकाणी आलो आहे. तर आपले हे थोडंसं लग्नाचे क्लिपा वगैरे मी घेतलेले आहेत, जास्त काही घेतलेलं नाही आहे. आणि लग्न लागलं आहे आणि भावी आयुष्यासाठी नवरे नवरीला खूप सारे आशिर्वाद आणि त्यांच्या विधी वगैरे चालू होत्या. आत थोड्याशा बाहेर आम्ही दीदीच्या रील्स वगैरे घेतल्या आणि जास्त आतमध्ये व्हिडिओ वगैरे काही घेतले नाही. सगळे परंपरा रीतिरिवाजानुसार लग्नाचे सगळ्या विधी वगैरे झाल्या आहेत. आणि हे लग्न लागल्याच्या नंतर वऱ्हाड पुन्हा परत निघालं आणि डायरेक्ट निघाल्याच्या नंतरच थोड्याशा क्लिप घेतलेल्या आहे. घरी गेल्याच्या नंतर सुद्धा खूप काही रीतिरिवाज जे असतात ना, हळद उतरवणं म्हणा किंवा घरात गृहप्रवेश म्हणा नवरीचा, सगळं केलं आहे. पण त्यांना आवडतं नाही आवडतं, त्यामुळे मी काही ते vlogमध्ये दाखवलेलं नाही. फक्त नवरदेव नवरीचा थोडासा चेहरा दाखवलेला आहे, तो पण तुम्हाला एक दाखवा म्हणून ठेवलेला आहे थोडासा क्लिप मी, बाकीचं जास्त काही ठेवलेलं नाही. आणि इथून आता आम्ही निघालो आहोत रिटर्न यायला. आणि बघा बाहेरचा व्ह्यू किती छान दिसत आहे आणि हा नजारा बघून एकदम छान वाटलं आणि मन एकदम असं प्रसन्न झालं आहे. आणि लग्नाची घाईगडबड आणि धावपळ तर खूप सारी असते. आणि मला तर फोटोसुद्धा काढला नाही आणि माझं कुठे व्हिडिओसुद्धा नाही आहे, कारण म्हणजे त्यांनी नवरदेवाला हळद वगैरे लावताना किंवा लग्नामध्ये घेतलेले आहेत, पण असे मला माझ्या फोनमध्ये एकसुद्धा फोटो घेता आला नाही, कारण तेवढा वेळच मिळाला नाही मला फोटो घ्यायला किंवा व्हिडिओ घ्यायला. आणि मी जो मेकअप केलेला होता, माझं साडी वगैरे घातलेलं होतं, ब्लाऊज शिवलेलं होतं, खूप सारं काही केलेलं होतं आधी, पण तो व्हिडिओमध्ये मला काही शेअर करता आला नाही, कारण माझ्या ध्यानात पण राहिले नाही आणि फोनला चार्जिंग पण नव्हती जास्त, थोडीशी चार्जिंग होती आणि तीच थोडी जपून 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 यूज करत होती मी, कारण म्हटलं घरापर्यंत जाईपर्यंत आपल्याला तेवढी चार्जिंग टिकली पाहिजे म्हणून. आणि 2 दिवसाच्या ज्या क्लिपा होत्यात ना त्या मी जोडलेल्या आहेत. आणि ही जी क्लिप आहे ना ही सत्यनारायणाच्या दिवशीची आहे. आणि ह्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट घरी जाऊ आणि घरी गेल्याच्या नंतर जो आपलं जे डेली रुटीन आहे तेच मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आणि किती हवा येत होती बघा, वारं वावदन. पण जोपर्यंत लग्न होतं तोपर्यंत काहीही नव्हतं, म्हणजे हवा नाही, वारं नाही, पाऊस नाही, काहीच नाही. आणि नंतर बघा, आणि हे जे दिसत आहे ना तुम्हाला, त्या पानं दिसत आहे बघा, तो मांडव आहे. तुम्हाला मांडव दिसला नसणार आहे, तर आमच्या गावाकडे असं सुद्धा मांडव टाकतात. जे जांभळीची पानं असतात ना, ते दारापुढं असे टांगतात आणि त्याला मांडव म्हणतात. जुन्या काळात अशी पद्धत होती.
कोणाचं काय कोणाचं काय, बकऱ्यांचं फक्त खायचं काम चाललंय.
आणि हे मी सांगायचं राहूनच गेलं की तुम्हाला मांडव दिसला नसेल, तुम्ही म्हणले असेल का लग्न आहे आणि मांडव नाही, तर अशा पद्धतीनं हा मांडव होता.
त्यांना आहे का हवा नाही, काही नाही, काही नाही.
आणि बघा आता इथं मी दाजी मी थोडीशी वावरात बसायला गेले होते, कारण मला तिथं घरात बसून आणि इतकं काम आणि ते खूप जाम झाल्यावानी झालं. तर म्हटलं चला मोकळ्या रानात बसू थोडंसं. मग दाजी पण आले, मला म्हटले का बसली इथं? तर मग म्हटलं अहो मला इतकं छान मोकळ्या हवेमध्ये इतकं गार हवा येत होती आणि इथं बसावं वाटलं. तर आता निघणार आहोत घरी. आम्ही गावाकडे, उद्या सकाळी निघणार आहे आम्ही घरी. आणि तिकडं आपलं घर आहे आणि आम्ही आलोय वावरात बसायला थोडं. संध्याकाळचं इतकं छान वाटतंय ना, इतकी हवा वगैरे सुटली बघा, किती छान दिसतंय. सगळी पिकं वगैरे निघले, सगळं मोकळं आहे. तुम्हाला मी बॅक साईडनं सगळं दाखवते, किती छान दिसतंय सगळीकडं. असं शेत असं एकदम मोकळं झालं ना. हे बघा आहे ना,
हॅलो.
हे बघ इकडं आपलं घरी अशी झाडं बिडं एकदम छान वाटतं. वरती आकाश बघा संध्याकाळचं. आणि इथं बसले वेळची मी, छान वाटतं असं मोकळ्या हवेत येऊन बसायला. चला आता घरी जाऊन स्वयंपाक पाणी करून मग बोलते.